आज एकदम भन्नाट असा यम्मी पदार्थ बनवला आणि सगळ्यांनाच इतका आवडला की बनवल्या बनवल्याच संपूनही गेला. बार्बेक्यूमध्ये Cajun पोटॅटोज मिळतात हे माहीत असेलच तुम्हाला. हे Cajun पोटॅटोज जे आहेत ना तेच सेम इथे बनवले, फक्त त्याची चटणी जी आहे ना ती थोडीशी वेगळी बनवली. त्याच्यावरती घालण्याचा जो सॉस असतो तो म्हणजे जरा Healthy बनवला. घरीच बनवले तर मग थोडंसं Healthy पण हवंच ना, त्यामुळे तो सॉस जरा थोडा Healthy बनवला आणि Cajun पोटॅटोसारखाच सेम हा पदार्थ लागतो, खूप चविष्ट लागतो आणि यम्मी पण आहे. तर एकदा तुम्ही पण नक्की बनवून बघा. बनवायला अतिशय सोपा आहे, फार वेळही लागत नाही, इंग्रेडियंट्सही खूप जास्त लागत नाहीत, पण खायला इतका चविष्ट लागतो ना की मी खात्रीने सांगते खूप सगळेजण आवडीने खातील. काय करायचं, इथे मी बेबी पोटॅटोज घेतलेले आहेत. हे साधारण अर्धा किलो पोटॅटोज आहेत. हे आपण मस्तपैकी पाण्यातून छान धुवून काढायचे. ह्याला माती असू शकते तर ती माती पूर्ण काढून घ्यायची, कारण की आपण ह्या पोटॅटोजची सालं काढणार नाही आहोत. त्यामुळे व्यवस्थित छान असे एक पाच एक मिनटं तरी छान धुवून घ्यायचे. मग एका पॅनमध्ये पाणी घालून पोटॅटोज शिजायला घालायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनटामध्ये हे शिजून तयार होतात. छोटे छोटे असतात त्यामुळे फार काही वेळ लागत नाही, लगेचच उकडून तयार होतात. फार अगदी स्मॅश होतील इतके पण जास्त उकडायचे नाहीत, थोडे कमी उकडून घ्यायचे. आता इथे मी पनीर जे आहे ना त्याचे तुकडे करून घेते. हे साधारण मी 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता हे जे पोटॅटोज आहेत साधारण 3 जणांना आपण बनवू शकतो एवढे होतील याचे. आता हे पनीरचे तुकडे मी याच्यामध्ये घालून घेते. नंतर मग थोडासा पुदिना घालून घेतला ह्याच्यामध्ये. छान थंड आहे, जरा उन्हाळ्याचे दिवस आहेत तर पुदिना घालून घेतला. पुदिना घालून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आणि दही घालून घ्यायचं, म्हणजे छान असा आंबट अशी छान चटणी तयार होते. आता तिखटपणासाठी ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हिरवी मिरची घालायची असेल तुम्हाला तर तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. त्यामुळे मी इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं, कारण की आपल्याला पातळ करायचं आहे हे सॉससारखं, त्यामुळे अगदी खूप जास्त पाणी पण नाही घालायचं आणि विदाऊट पाणी पण बारीक नाही करायचं. हे बघा, असा एक छान सॉस तयार करायचा आपल्याला, म्हणजे दाट घट्ट असा सॉस तयार करायचा. आता जे पोटॅटोज आहेत ते आपले थोडे थंड झालेले असतील तर ते असे एखाद्या भांड्याने आहे ना असे थोडे दाबून घ्यायचे. हे बघा मी कसे दाबून घेतलेत ना, असे थोडे थोडे दाबून घ्यायचे. फार जास्त जोरात दाबलात ना तर पूर्ण बटाटा बाहेर निघून जाईल आणि व्यवस्थित नाही होणार ते. त्यामुळे अल्लाद थोडासा असा बटाटा हा दाबून घ्यायचा. खूप भन्नाट Recipe होते ही, खूप छान होते. एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला इथे आठवण करून देते, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला कमेंट आलेली खूप छान वाटते की सगळ्यांना माझ्या रेसिपीज आवडतात म्हणून छान वाटतं. आता इथे मी एका बाउलमध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर मी इथे वापरलेलं आहे, मैदा नाही वापरणार आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाण्याने जाडसर अशी स्लरी तयार करायची. फार पातळ करायची नाही आणि फार घट्टही करायची नाही. थोडं थोडं पाणी घालून आहे ना जाडसर स्लरी तयार करून घ्यायची, कारण की पातळ ह्याच्याने मग त्या बटाट्यांना काही व्यवस्थित लागणार नाही आणि जाड ठेवली तर मग ते बटाटा वडा तयार होऊन जाईल, तर तसं नाही करायचं आहे. त्यामुळे थिकनेसमध्ये थोडीशी जाडसर अशी आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा मी इथे बनवते आहे ना अगदी त्याच पद्धतीने. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम भस्कन पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मी बनवलं. हे बघा इथे अशी व्यवस्थित. आणि ह्याला कसं आहे, ह्याला काही गुठळ्या वगैरे होत नाहीत, तांदळाच्या पिठालाही गुठळ्या होत नाहीत आणि आपलं कॉर्नफ्लॉवर असतं ते पण पटकन मिक्स होऊन जातं पाण्यामध्ये. हे बघा अशी या थिकनेसप्रमाणे आपल्याला ही स्लरी तयार करून घ्यायची. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घातले, थोड्याच तेलात आपल्याला हे आपले Potato जे आहेत ना ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातले. आता आपलं Potato ह्या स्लरीमध्ये घालायचा आणि मग एक एक करून तो पूर्ण म्हणजे ह्या निथळून घ्यायचा त्या स्लरीतून. असं त्याच्यावरती ठेवायची नाही स्लरी, नाही तर ते घट्ट होईल, जास्त दाट होईल. तर असं हे बघा मी ठेवते ना अशा पद्धतीने Potato सगळे करून घ्यायचे. फार वेळ लागत नाही कारण की हे शिजलेलेच आहेत. आपल्या दोन्ही बाजूनी फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत हे. हे बघा आता हा दुसरा Potato पण मी सेम असं हे करून घेतलं. वेळ लागत नाही या रेसिपीला फार, साधारण एक अर्धा तासामध्ये ही Recipe तयार होते. Potato शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेतली ना तर एक अर्ध्या तासामध्ये अशी यम्मी Recipe आपण बनवू शकतो. आता मी इथे काय केलं, आपल्याला ह्याच्यामध्ये चमच्याने घालायला जरा त्रास होत असेल ना तर आपण हाताने पण घालू शकतो. त्यामुळे मी जरा थोड्या वेळाने चमचा काढून घेतला आणि सरळ हाताने मी डीप करून घेतलं. हे बघा हाताने सुद्धा डीप करून घेतलं ना तरी पटकन होतं, वेळ लागत नाही. चमच्याने थोडंसं जरा कम्फर्टेबल वाटत नाही ते टाकताना व्यवस्थित, म्हणजे सारखं म्हणजे व्यवस्थित पटकन होत नव्हतं, म्हणून मी हातानेच करून घेतलं. हे बघा आता जरा एक 5 मिनटं ठेवलं ना की हे पलटून घ्यायचे सगळे पोटॅटोज. बघा दुसऱ्या बाजूने पण छान असे आपल्याला क्रिस्पी बनवायचे आहेत. आपल्याला हे पोटॅटोज क्रिस्पी बनवायचे आहेत, कडक बनवायचे आहेत थोडेसे, त्यामुळे आपण हे स्लरी तयार केलेली आहे. या स्लरीमुळे काय होणार आहे, थोडा कडकपणा येणार आहे पोटॅटोजना. तर असं सगळे पोटॅटोज जे आहेत ना ते असे उलटे करून घ्यायचे. अशा पद्धतीने काही यम्मी आणि वेगळं असं काही खायला मिळालं ना तर लहान मुलं तर अतिशय खुश होतात. प्रत्येक वेळा आपण बटाटावडा बनवतो, मग बटाट्याची पावभाजी बनवतो, पण काहीतरी वेगळं पण असं हवं असतं. दरवेळेस पावभाजी, बटाटावडा, मिसळपाव हेच बनवून उपयोगाचं नसतं, मुलांना काहीतरी वेगळं पण हवं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण घरातच बनवून दिले ना आयटम तर मुलं खुश होतात आणि बाहेरचं शक्यतो खाऊ नये म्हणतात, आजारपणं येतात. त्यामुळे शक्यतो बाहेर न जाता हे असं घरीच आपण काहीतरी बनवलं ना तर मुलंही खुश होतात आणि Healthy आपण Recipe मुलांना करून खायला घालू शकतो. मी शक्यतो अशा Simple रेसिपीजच बनवण्याचा प्रयत्न करत असते, ज्या Healthy ही असतील, पौष्टिकही असतील आणि शक्यतो यम्मीही बनवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझ्या Recipe आवडत असतील ना तर चॅनलला शेअर नक्की करा, लाईक आणि सबस्क्राईबही करा आणि तुमच्या फ्रेंड्सना पण तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या छान छान रेसिपीज बघता येतील. आता बघा दोन्ही बाजूनी Potato जे आहेत ना हे थोडेसे असे क्रिस्पी असे मी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेतले. तुम्ही बघू शकता छान असे क्रिस्पी असे झालेत. आता काय करायचं, हे एका प्लेटमध्ये घ्यायचे आणि आपण जी चटणी किंवा सॉस म्हणू शकता जो आपण मिक्सरमधून काढला ना, ज्याच्यामध्ये मेयोनीज वगैरे आपण काहीही नाही वापरलं, पनीर वापरलं त्याच्या जागी, तर हा जो सॉस आहे ना हा ह्याच्यावरती घालून घ्यायचा आणि थोडंसं गार्निशिंगसाठी ह्याच्यावरती कच्चा कांदा जो आहे तो चिरलेला तो घालायचा आणि कोथिंबीर घालून घ्यायची. झाला आपला छानपैकी Cajun पोटॅटोज तयार, अगदी घरच्या घरी आणि Healthy. तुम्ही ही Recipe एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही Recipe कशी वाटली ते आणि तुम्ही बनवली की नाही ते. मी ही Recipe बनवली आणि आरवीनी पुढच्या 5 मिनिटामध्ये सगळी डिश संपवून टाकली, इतकी तिला आवडली. मला म्हणते मम्मी असंच काहीतरी वेगळं वेगळं छान छान बनवत जा, जे खूप आवडेल आणि पोटही भरून जाईल. तसंही उकडलेला बटाटा म्हटलं ना की लहान मुलांना आवडतोच. भाजीमधला बटाटा हीच भाजी अशी आहे ना की ती सगळ्याच लहान मुलांना जवळजवळ आवडते. आरवीला तर बटाट्याच्या सगळ्या रेसिपीज डब्यामध्ये हव्या असतात. अगदी कुठली भाजी नसेल तर बटाट्याची भाजी चालेल, मग तिला रोज दिली तरी ती आवडते, इतके तिला तो बटाटा आवडतो. ही Recipe तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.